सर्वप्रथम सर्वांना येणाऱ्या हनुमान जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी हनुमान जयंती आपल्याकडे महाराष्ट्रात साजरी केली जाते. आता हनुमान जयंती विशेष आपण हे चुरमा लाडू बघतोय. जेव्हा आपण हनुमान जयंतीचा जन्मो म्हणजे हनुमानांचा जन्मोत्सव साजरा करत करतो त्यानंतर नैवद्य म्हणून आपण हे चुरमा लाडू नैवद्य म्हणून दाखवत असतो. तर चला मग खूप जास्त वेळ न घालवता आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. अगदी कमी साहित्यात आणि अगदी घरच्या साहित्यात कमी वेळात आणि इझिली ही चुरमा लाडूची रेसिपी आपण बघणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, एकदम सोपी रेसिपी आहे. मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने इथे आज कमीत कमी वेळात चुरमा लाडू करून दाखवणार आहे, जेणेकरून अशा सणासुदीच्या दिवशी खूप जास्त वेळ आपल्याला नसतो आणि इझिली झटपट तयार होईल अशा पद्धतीने आज आपण हे लाडू पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे हनुमान जयंती विशेष चुरमा लाडू बघतोय. त्यासाठी बघा एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे चपातीसाठी नेहमी वापरतो, रोज वापरतो, रोजच्या वापरातलंच हे चपातीसाठीचं जे पीठ असतं तेच मी साधारण एक वाटी घेतलेलं आहे. आपल्याला हे कठीण असं भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर साधारण एक चमचा मी याच्यामध्ये तेल घालून घेतलं. आता बघा छान चुरून घेऊया. खूप जास्त अगदी मऊसूद आपल्याला याला मळून नाही घ्यायचं आहे. अगदी छान अशा पद्धतीने बघा मी मळून घेतलेला आहे. त्यानंतर साधारण मीडियम आकारापेक्षा थोडेसे मोठे याचे मी गोळे करून घेतले. आता इथे आपल्याला रोट तयार करायचे आहेत. काही काही ठिकाणी याला रोट लड्डू असंही म्हणतात, रोटाचे लड्डू लाडू असंही म्हणतात. आता आपल्याला रोट तयार करायचे आहेत म्हणजे आपण नेहमीची जी चपाती तयार करतो त्याच्यापेक्षा साधारणपणे त्याच्यापेक्षा जाडीची अशी, म्हणजे खूप जास्त लाटायची गरज नाही, अगदी साधारण आपल्याला जाडसर असा याचा रोट बनवून घ्यायचा आहे. कोणत्याही आकाराचा कसाही झाला तरी काही हरकत नाही, गोलच असावा असंही काही नाही. बघा अशा पद्धतीने इथे मी जाडसर असा एक रोट करून घेतलेला आहे. आता मी हा बाजूला काढून देते आणि सेम याच पद्धतीने मी दुसरा रोटही तयार करून घेते, जेणेकरून आपल्याला याला छान भाजता येईल आणि आपला वेळही वाचेल. अशा पद्धतीने बघा आपला दुसरा रोटही इथे परफेक्ट असा लाटून झालेला आहे. जाडसरच लाटा. आता त्यानंतर तव्यामध्ये तूप घालून घ्यायचंय. आता हे रोट आपल्याला तुपावर भाजायचे आहेत. खूप जास्त तुपाचा वापरही नाही केलाय मी इथे, साधारण एक ते दोन चमचे तूप मला लागलेलं आहे. अशा पद्धतीने इथे मी छान हे रोट आता भाजून घेणार आहे. आता हे आपण चपातीपेक्षा खूप जास्त जाड करतो, त्यामुळे याला भाजायला वेळ लागतो. त्याचबरोबर एकदम शांततेत याला भाजायचं आहे, कारण ते आतून कच्चं राहण्याची शक्यता असते, पीठ राहण्याची शक्यता असते. त्यामुळे याला व्यवस्थित खरपूस असं दोन्ही बाजूंनी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही दाबून दाबून याला छान भाजून घ्या. आता एक सेवन्टी पर्सेंट भाजल्यानंतर खूप सारं तूप लावून घ्यायचं आपल्याला इथे आणि छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा मी इथे दोन्ही बाजूंनी छान तूप लावून घेतलेलं आहे आणि याला आपण भाजून घेऊया. काही काही ठिकाणी याचे गोळे बनवून ते तळले जातात आणि त्याचे तुकडे केले जातात, पण एवढा जास्त वेळ जाऊ नये, अगदी इन्स्टंट इझिली आपल्याला तयार करता यावं यासाठी मी ही सोपी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. अशा पद्धतीने बघा खरपूस असे हे रोट भाजून झालेले आहेत, दोन्ही बाजूनी एकदम छान खरपूस असा हा रोट भाजून झालेला आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला दुसराही रोट भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी आता मी तुम्हाला दाखवते जवळून हा रोट आपण छान भाजून घेतलाय. गॅस मी इथे हाय फ्लेमवरच ठेवलेला आहे, फक्त आपल्याला लक्ष देऊन त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून तो करपणार नाही याचीही काळजी घ्यायची. किती परफेक्ट आपला हा रोट इथे भाजून झालेला आहे तुम्ही बघू शकता. आता आपण तो थंड करायला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण त्याच पद्धतीने हा दुसरा रोटही छान भाजून घेऊया. छान तूप लावायचं आणि भरपूर तूप लावून आपल्याला हे रोट छान भाजून घ्यायचे, कारण आपण कमीत कमी तुपामध्ये हे चुरमा लाडू आज इथे तयार करणार आहे. त्यामुळे रोट भाजत असताना आपल्याला जेवढं तूप लागणार आहे तेवढ्याच तुपामध्ये हे आपले आजचे चुरमा लाडू तयार होणार आहेत. बघा तुम्ही एका बाजूनी छान खरपूस असा भाजलेला आहे. आता तूप लावून घ्यायचे भरपूर आणि दुसऱ्या बाजूनीही छान हा रोट भाजून घ्यायचा आहे. आता हे रोट थंड झाल्यावर आपल्याला याचे छान छोटे छोटे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला पुढची लाडूची पुढची प्रोसिजर पाहता येईल. आता बघा इथे छान दोन्ही बा रोट आपले मस्त खरपूस असे भाजून झाले. आता आता मी काय केलं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला या तुकड्यांमध्ये मी थोडा थोडा करून गूळ घालून घेतलेला आहे आणि आता आपल्याला याचं जाडसर असं भरडं वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला खूप जास्त पेस्ट करायची नाहीये, जाडं भरडंच वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही याला पल्स मोडवर फिरवलत ना तर एकदम असं व्यवस्थित असं जाडं भरडं आपण जसं लाडूसाठी करत असतो, रा लाडूच्या टेक्स्चरचं आपल्याला हे चुरमाचा चुरमा आपल्याला तयार होईल. तुम्ही बघू शकता या पद्धतीने सगळं आता मी इथे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता किती इझिली हे लाडू बांधले जातात बघा, अजिबात तुपाची गरज लागत नाही. तरीही जर तुमचं मिश्रण कोरडं झालं तर तुम्ही त्यामध्ये मेल्ट करून तूप घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर एक चमचा याच्यामध्ये वेलची पूड घातली आहे आणि साधारण पाववाटी मी इथे जे आपले ड्रायफ्रूट्स असतात त्याची पावडर घातली आहे. खूप जास्त जास्त पावडर करायची नाही, जाडं भरडे अशी याची पावडर करून घेतलेली आहे आणि ती घालून घ्यायची. आता इथे आपलं चुरमा लाडू बनवण्याचं आता आपण इथे चुरमा लाडू वळायला घेऊया. तुम्ही बघू शकता हाताला थोडंसं तूप लावून घेतलंय आणि अगदी इझिली आपल्याला या पद्धतीने मुठीमध्ये घेऊन दाबून घ्यायचं आहे आणि दोन्ही हातामध्ये घेऊन आपल्याला ज्या पद्धतीने आपण लाडू बांधतो वळतो त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता मी इथे एक बदाम लावून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही काजू लावू शकता, मनुका लावू शकता, जेणेकरून ते अजून छान दिसतील आणि एकदम छान तयार होतील. किती गोड हा लाडू तयार झाला आहे तुम्ही बघू शकता. सेम याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक लाडू बनवून दाखवते. अशा पद्धतीने हाताने दाबून घ्यायचं मिश्रण थोडंसं आणि त्यानंतर त्या त्याला आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. दोन्ही हातांच्या बोटांच्या साहाय्याने आपण याला शेप देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला एक कोणताही ड्रायफ्रूट्स तुम्ही लावा, बदाम लावलात, काजू लावलात, पिस्ता लावलात, जेणेकरून ते अजून छान दिसतील. यासाठी आपण अशा पद्धतीने एक बदाम लावून घेतलेला आहे आणि इथे आपला दुसरा लाडूही छान वळून तयार झालेला आहे. अगदी इझिली लाडू वळले जातात, अजिबात तुपाची गरज लागत नाही. आणि अशा पद्धतीने इथे आपले सगळे चुरमा लाडू वळून तयार आहेत आणि किती अप्रतिम दिसतायत तुम्ही बघू शकता, किती छान दिसतायत आणि इतके छान लाडू बनवायलाही अगदी सोपे आहेत. तुम्ही इझिली हे लाडू बनवू शकता. किती सोपे लाडू आहेत तुम्ही पाहिलंच आहे.
अशा पद्धतीने आपले इथे हनुमान जयंती विशेष चुरमा लाडू खाण्यासाठी नैवेद्यासाठी तयार आहेत. तर तुम्ही येत्या हनुमान जयंतीला नक्की या पद्धतीने हे चुरमा लाडू तयार करून बघा. अगदी सोपी पद्धत आहे आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला ही आपली एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली चुरमा लाडूची रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishreerecipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या या हनुमान जयंती विशेष चुरमा लाडूच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. त्याचबरोबर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि छान छान रेसिपी ट्राय करून मस्त खात राहा. Thank you.